माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत पुढच्या तीन वर्षात बाळू अपिशय राज्यातला संपलेला संपलेला आहे हस्तक्षेप आहे तो कमी करण्याचा आमचा आमदार खासदार मंत्री मोदयाने हो सरकारला काही त्यांचं असलेलं नाही आहे काही काही लोक आमच्या नावाचे माझ्या नावाने महसूल माझ्या नावाने भंडारा गोंदिया जिल्हा मी बावारस नांदेड जिल्हा जातात आपले महसूल मंत्री त्यांना आता जेवढे संबंध आहे तेवढा तो आपला तिथे तिथे दामदा करून त्याला ते प्रयत्न करतात तर आपला काही संबंध असतो का आमदार खासदारचा काही संबंध असतो का पण परसेप्शन काय तयार करतात तुम्ही माझ्यासोबत त्याला प्रश्न तुम्ही एखादा रशिदाराला फोन लावला किंवा त्यातून ते मत विकले होते मला काय विचारलात मला काय ते असं मी सांगितलं होतं आता अधिकाऱ्यांना की माझा जरी फोन आला म्हणजे माझ्या सर्व अधिकाऱ्यांना आज माझा जरी फोन आला तुम्ही तर काम करत नाही मला मला एखादा व्यक्ती भेटला त्याने म्हटलं माझं काम करा मी फोन करतो आणि ते चुकीत आहे त्याला यश नका म्हणून नाही म्हणण्याची क्षमता तयार करा सर सर आता म्हणून आम्ही आमचं आज काही तीन महिन्यात सर्व कैदू सुणार नाही तर पुढच्या तीन वर्षात वाळू माफी राज्यातला संपलेला संपलेला असेल वाळू माफिया वाळू कारण डिमांड बेस्ड सप्लाय नाही डिमांड जेवढी मागणी आहे तेवढा सप्लाय आम्हाला अवेलेबल करायला लागेल तरच आमचं मी तुम्ही अखिले खात्यातल्या सर्व कर्मचाऱ्याला सूचना दिली आहे की त्यांनी तातडीनं रुंजू व्हावं ते शासनाला कुणालाही न विचारता न सांगता सूचना दिल्या आहेत शासनाने त्यांची कुठली मागणी आहे त्यांनी माझी एक अटक नाही असं कुठलाही संप करून घ्यायचा परत संप करायचा लोकाला वेटीच करायचं हे काही शासन मान्य करायला तयार नाही आम्ही त्यांना देणार नाही आपल्याला कुठलीही त्याची मागणी आज पूर्ण करणार नाही ज्याविषयी ते जॉईन होतील त्याविषयी मी पहिली बैठक घेईल काय मागण्या असतील त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न शासन करेल पण या पद्धतीने परस्परच उठून चाललं जायचं परस्पर संपर्क करून टाकायचा हे काही सरकारला मान्य नाही त्यांनी जॉईन व्हावं आणि मला मंगळवारी येऊन भेटावं त्यांच्याकरता बैठक घेईल त्यांच्या काय सरकारकडे अडचणी ते दूर करू पण ही जी मानसिकता आहे नेरबाजी करण्याची संप करण्याची ही मात्र कमी केली पाहिजे स्वामित्व मध्ये ग्रामीण गावखाण्याचं मोजमाप चालू आहे ट्रोलवर आम्ही गावाच्या टोल सर्व करतो आहे आणि प्रत्येकाला आम्ही त्या ठिकाणी घरपोच ती त्याला काही थोडे पैसे भरावे लागतात त्या गावखाण्याचे घरमाप करणार आम्ही प्रत्येकाचा लक्ष देतोय गावठाणाच्या गावखान्याच्या पण काही ठिकाणी गावकऱ्यांच्या व्यतिरिक्त बाहेर गाव तयार झाला त्या योजनेत नाही सध्या त्याला राज्य सरकार घेऊन जाणार पहिली ही केंद्रात योजना आहे पुढच्या काळात नक्षा येऊ जायचे मी तुम्हाला आधीच सांगितलं स्वामित्व सारखी नक्षा प्रॉपर्टी काढण्याची त्या कुंठेवारी सहित सर्व कामं क्लिअर करून तुम्हाला स्वामित्व दे देशामधून स्वामित्व दे नक्षा ते असून देणार तुमच्या पत्रिका घराची आणि तेच महत्वाचे डॉक्युमेंट असणार आहे रेटीपेक्षाही रह। महत्वाचे डॉक्युमेंट रह। नक्षा असणार माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका